बातमी जत तालुक्यातून येते एक ब्रेकिंग बातमी. माडग्याळमध्ये किराणा दुकान फोडून चाळीस हजाराची चोरी. माडग्याळ गावातील किराणा दुकान फोडून सुमारे चाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल अज्ञात चोरट्याने चोरून नेला आहे. यावेळी उमदी पोलिसांनी देखील घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. शुक्रवारी रात्री ही घटना घडली. अज्ञात चोरट्याने गावातील संतोष सुरेश सावंत यांचे विराज किराणा दुकानाची पत्रे उचकटून आत प्रवेश केला. त्यात पंचवीस हजार रोख रक्कम व पंधरा हजार रुपयाचा माल चोरून नेला आहे. गावात महिन्याभरापूर्वी माडग्याळमध्ये पोलीस चौकीसमोर दुकानात चोरी झाली होती. त्यामध्ये तीन लाखांचे साहित्य लंपास झाले होते. त्या घटनेचा अद्यापही तपास झालेला नाही. तोवर पुन्हा दुसरी चोरीची घटना घडल्याने माडग्याळ परिसरामध्ये भीतीचे वातावरण व्यावसायिक आणि नागरिकांमध्ये निर्माण झाले आहे. पोलिसांनी देखील रात्रीची पेट्रोलिंग वाढवून अशा अज्ञात चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी दुकानदार आणि नागरिकांनी केलेली आहे.